मासेमारीचा शेवटचा दिवस होता आणि अचानक जोराचा वारा सुटला. जाली आम्ही बोटीमध्ये खेचायला सुरुवात केली. मया हे वीजवरती आणि प्रशांत साकल खेचायला सुरुवात केली. घाईघाई आम्ही बोटीमध्ये जाली खेचायला घेतली, कारण वारा वाढतच होता. जालीचा शेवटचा भाग आलाय आणि आज जालीमध्ये बोंबील, कोळंबी असे बारीक मासे आले आहेत आणि त्याच्यानंतर जवला पण आला थोडासा. मग हा जवला आहे, छोट्या साईजची कोळंबी, बारीक जवला. त्याच्यानंतर हे मासे कोळंबी आहेत, बोंबील, वाकटी. त्याच्यानंतर एक साप पण भेटलाय बघा, समुद्री साप. त्या सापाला मी पाण्यामध्ये पुन्हा सोडून दिला. मासलीमध्ये बोंबील आलेत, एकदम फ्रेश बोंबील. जाली सोडून झाली आणि वारा तर खूपच वाढून गेला. त्याच्यानंतर प्रशांतने मासली पलटी केले. आता ही मासली आम्हाला निवडायची आहे. सर्वजण बसलो मासली निवडायला, कारण वारा पण भरपूर होता. लवकर लवकर काम करून बोट किनाऱ्यावर न्यायची होती.